आजच्या काळात आपल्या आजूबाजूला तंत्रज्ञान आहे. ज्या उपकरणावर तुम्ही ही बातमी ऐकत आहात तेही तंत्रज्ञान आहे. तुम्ही तुमचे ऑफिसचे काम ज्या सिस्टीममध्ये करता तेही तंत्रज्ञान आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आपली बरीच कामे करतो आणि ती थांबली तर आपली अनेक कामेही थांबतील. प्रत्येक कामासाठी एक तंत्रज्ञान आहे आणि तेच काम त्यासोबत केले तर ते योग्य होईल. पण काही लोक वेगळ्या पद्धतीने तंत्रज्ञानाचा वापर करू लागतात. नुकतेच याचे उदाहरण सोशल मीडियावरही पाहायला मिळाले. चला तर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दिसते ते सांगू. सध्या उन्हाळा सुरू असून या मोसमात आंबेही झाडांवर लादलेले दिसतात. आता झाडावर आंबा दिसला की तो नक्कीच तोडायचा प्रयत्न करतो. प्रत्येकजण झाडावर दगडफेक करून किंवा मोठ्या काठीने आंबे तोडतो. पण तुम्ही कोणी ड्रोनने आंबे तोडताना पाहिले आहे का? तुम्हाला आश्चर्य वाटेल असाच काहीसा व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये ड्रोनच्या मदतीने आंबे तोडले जात असल्याचे दिसत आहे. हा व्हिडिओ एक्स, पूर्वीचे ट्विटर, वर पाल स्किट नावाच्या अकाउंटद्वारे शेअर करण्यात आला आहे.